maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या अस्थिकलश दर्शनाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक प्रांगण, मुंबई पुणे हायवे, पिंपरी येथे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. या श्रद्धांजली कार्यक्रमास आजी माजी खासदार, आमदार, नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते, अजितदादा पवारांवर प्रेम करणारे असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अजितदादांच्या आठवणींना उजाळा देताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. सकाळपासून दुपारी तीन वाजेपर्यंत नागरिकांनी शांततेत आणि भावपूर्ण वातावरणात अस्थिकलशाचे दर्शन घेतले. दर्शन कार्यक्रमानंतर दिवंगत अजितदादा पवार यांचा अस्थिकलश चिंचवड गावातील मोरया गोसावी घाट येथे पवना नदीत विधीपूर्वक विसर्जित करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमात शोकाकुल वातावरण असूनही उपस्थितांनी अजितदादा पवार यांच्या कार्याचा, नेतृत्वाचा आदराने उल्लेख करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
कामाचा माणूस, आम्हा सर्वांना हवा असणारा नेता अठ्ठावीस तारखेच्या दुर्दैवी दुर्घटनामध्ये आपल्यापासनं सर्वांपासून हरपला गेला गेला आहे. त्या दुःखातून अजून जनता सावरलेली नाही आहे. आपण पाहिलं असेल की बारामतीला दादांच्या अंत्यविधीला लाखोच्या संख्येने जनसमुदाय तिथे उपस्थित होता. अनेकांची हळहळ झालेली आहे. अनेकांची इच्छा होती की दादांच्या अंत्यविधीला बारामतीला पोचावं, परंतु सर्वांना काही ते शक्य झालं नाही. सबंध महाराजा महाराष्ट्रावर प्रेम करणारे, महाराष्ट्राचा विकासाचा ध्येय ठेवणारे, कामाचा पुरु विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख सबंध महाराष्ट्रामध्ये आहे. दादांचं प्रेम विशेषतः पिंपरी चिंचवड शहरावर जास्त होतं. पंचवीस वर्षाहून अधिक दादांनी पिंपरी चिंचवड वासियांवर जीव लावला. या शहराचा एकंदरीत विकास करत ते या शहराचे खऱ्या अर्थाने आर्किटेक्ट म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून आता दादांचा आज सकाळी अकरा वाजता त्यांचा या ठिकाणी कलश आणून ठेवलेला आहे. तो अकरा ते तीन वाजेपर्यंत अस्थि कलश हा लोकांच्या दर्शनासाठी इथं उपलब्ध आहे. तीन वाजता पिंपरी चिंचवड शहरातीलच आपल्या चिंचवडगाव येथील पवित्र नदीच्या मोरया गोसावी या पवित्र घाटावर त्या ठिकाणी दादांचा विधीपूर्वक त्या ठिकाणी कळश.
आम्ही सर्व शेवटचा निरोप देणार आहोत. दादा हे कायम दादा अमर आहेत, अमर राहतील. त्यांच्या चिरात्म्यात शांती लाभो यासाठी सर्व नागरिक प्रार्थना करत आहेत.
दादांनी अहोरात्र येथे मेहनत घेतली. अशातच एखाद्या अशी घटना आहे का जी तुम्हाला मनाला चटका देऊन देणार आहे? काय आठवणी आहे?
अशा अनेक आठवणी आहेत दादांबरोबर सांगायचं म्हणलं तर, कारण सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली दादांना मी ज्यावेळेला काँग्रेस आयचं शहर अध्यक्ष होतो व उपाध्यक्ष होतो त्यावेळेला दादांचं नेतृत्व हे त्याच वेळेला आवडलं होतं. आणि ब्याण्णव साली अपक्ष निवडून आल्यानंतर ब्याण्णवपासून आजपर्यंत दादांसोबत क-, कायम दादांसोबत राहिलो. गेले पस्तीस वर्षांचा प्रवास दादासोबत आहे. असा नेता होणार नाही आणि असा नेता पुन्हा या राज्याला मिळणार नाही याचं दुःख आणि खेद आमच्या सर्वांच्याच मनामध्ये चटका देणारी घटना, विश्वास न बसणारी घटना, कोण स्वप्न पण असं दु-, बघू शकत नाही, हा दुर्दैवी घटना. उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या वेळेला जेव्हा पिंपरी शहरामध्ये दादा आले होते दिवाळीपूर्वी, त्यावेळेला सायंकाळी साडेसहा वाजता गाडीमध्ये मी स्वतः त्यांच्यासोबत होतो, त्यांचे पी ए आणि अजित गव्हाणे इतर मान्यवर माझ्यासोबत होते, अण्णा बनसोडे पण होते. त्यावेळेला त्यांना सहज सांगितलं मी की दादा, हाफकिनच्या लोकांची हालत खराब आहे, त्यांना दीपावलीला पगार पण मिळणार नाही, बोनस पण मिळणार नाही. त्यांनी मला सांगितलं आधी का सांगितलं नाही? म्हणून दादा अनेक वेळांनी त्यांनी पोचायचा प्रयत्न केला परंतु तुमच्यापर्यंत पोचू शकले नाही. त्यांनी घड्याळ पाहिलं आणि मला म्हणून संध्याकाळचे पावणे सात झाले होते, साडेसहा पावणे सात. मला म्हणले सकाळी उद्या सहा वाजता मी हाफकिनमध्ये येणार. शनिवार होता. मी दादांना म्हणलं दादा शनिवार आहे, रविवारी सुट्टी असते, प्रशासक नसतील, कोण नसतील, ते मला माहीत नाही म्हणले, अडचण आहे ना, मी येणार. आणि सहाला पाच मिनटं कमी असताना हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये त्या घोड्याखात्यामध्ये दादा पहाटे पहाटे पोचले. मुंबईचे प्रशासक तिथं आले होते, तिथले प्रशासक होते, कामगार नेते सर्व तिथं होते. तासभर दादाने तिथं दिला. मंगळवारी मुंबईला बोलवलं, विधिमंडळासमोर विषय मांडला आणि दिवाळीच्या आधी त्यांना तिथं पंचवीस कोटी रुपयाचा चेक दादांनी मिळवून दिला. त्यांचा पगार झाले, त्यांचं बोनस झाले. असे होते ते दादा. अशा नेता पुन्हा कधी मिळणार नाही. हे दुःख, अशा अनेक आठवणी दादांच्या आहेत ज्या कधीच दुःख न भरून निघणारं आहे. हे कधीच आम्ही सहन करू शकणार नाही, कदापि कोण सहन करणार नाही. कोणालाही स्वप्नसुद्धा असं वाईट पडू नये अशी परिस्थिती असताना एवढं दुर्दैवी घटना घडली. आम्ही सर्व अभागे आहोत खरं पाहता, आम्ही पोरके झालो आहोत सर्वजण.
एकंदरीत आपण जर बघितलं तर अजितदादांची जी अंत्ययात्रा झाली, बारामतीला अनेक जण जाऊ शकले नाही, अशी या ठिकाणी अंत्यकलश जे आहे ते दर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे.
खऱ्या अर्थाने पिंपरी_चिंचवड शहराचे आधुनिक पिंपरी_चिंचवड शहराचे शिल्पकार दिवंगत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे विमानाने अपघाती मृत्यू झाला तो अतिशय दुःखद अशी घटना आहे. प्रथमतः मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. दादांनी पिंपरी_चिंचवड शहरामध्ये जे काही राजकारण केले ते गावकी भावकीच्या विरहित राजकारण केलं होतं. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी ताकद द्यायचा वेळोवेळी प्रयत्न केला होता, परंतु या ठिकाणच्या गावकी भावकीच्या राजकारणामुळं आम्हाला कधीच वरती येण्याची संधी मिळाली नाही. आता कुठंतरी आम्हाला चांगले दिवस यायचा यायचे दिसत होते आणि या घटनामध्ये दादा आणि साहेब एकत्र येणार होते आणि तसं त्यांचं निश्चितही झालं होतं. तुम्ही बघत आहात की बारा तारखेला ही गोष्ट डिक्लेअर होणार होती आणि खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी बहुमान आणि सन्मान मिळण्याची वेळ आली होती, परंतु जो काय त्यांच्यावर घाला घालण्यात आला आहे आणि त्यांचा जो मृत्यू झाला आहे त्याबद्दल आम्ही खरंच शोकाकुल आहोत आणि एवढीच त्यांना यावेळेस मी श्रद्धांजली वाहू शकतो.
पवार साहेबांच्या तालमीतही काम केलंय, दादासोबतही काम केलंय. आज दादा आपल्यात नाही. आज जे काही कार्यकर्ते जे आहेत ते बारामतीला जाऊ शकले नाहीत. अशा कार्यकर्त्यांसाठी आज पिंपरी चिंचवडकरांवरती जेवढं दादांनी प्रेम केलंय, या पिंपरी_चिंचवड शहरात आज अस्थिकलश आलाय, त्याचा अंतर्दर्शन या ठिकाणी घेतलं जात आहे आणि दुपारी त्याचं विसर्जन करणार आहे. काय सांगाल एकंदरीत, काय भावना आहेत तुमच्या?
खरं तर आज समस्त पिंपरी चिंचवडकरांसाठी ही खरं तर खूपच दुःखद बाब आहे, कारण आज बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आणि त्यांच्याच प्रांगणात आज पिंपरी चिंचवडचे शिल्पकार म्हणून दादांची ओळख आणि त्यांच्या अस्थिकलश मांडलेत. खरं तर ही गोष्ट पाहूनच मन खूप हेलावत आहे आमचं, कारण दादांच्या जाण्याने फक्त पिंपरी चिंचवडच नाही तर पूर्ण महाराष्ट्र पोरका झाला आहे आणि अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या दादांशिवाय होऊच शकत नाही पिंपरी चिंचवडला. त्याच्यामुळं निश्चितच दादांची उणीव खूप मोठ्या प्रमाणात भासणार आहे, कारण दादासारखा माणूस आज परत कधीही होणे नाही.
तर दादांनाही हीच कल्पना खरं तर सहन होत नाही. आणि दादांनी या शहरासाठी नव्हे तर राज्यासाठी काय केलेलं आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. त्यातल्या त्यात वीस पंचवीस वर्ष माझ्यासारखे अनेक असंख्य कार्यकर्ते दादांच्या बरोबर आहेत आणि त्यांच्या विचारांशी सुद्धा एकरूप झालेले आहेत. अनेक लोकांना दुःख झालंय, परंतु ते कधी भरून येणार नाही, ही वास्तव परिस्थिती आहे. परंतु त्यांच्या विचारांना अभिवादन करून या राज्याला आणि या शहराला चांगली दिशा द्यायचा कसा प्रयत्न राहील आणि त्याच पद्धतीनं सर्वजण एकत्र मिळून काम करतील अशा खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहणं माझ्यासारख्याला योग्य वाटतं. आणि शेकडो कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते, आम्ही स्वतः बारामतीमध्ये दोन दिवस होतो, तिथल्या कुणालाही वाटत नव्हतं की आपण या घटनेसाठी आणि या घटनेला आणि आपल्या मार्गदर्शकाला, गुरुवर्याला, आपल्या आदर्श नेत्याला इथे निरोप देण्यासाठी आलेलो. ही भावनाच कोणामध्ये नव्हती. कोणाला सगळ्यांनाच अश्रू अनावर होते, बोलायचं कळत नव्हतं, विश्वासच बसत नव्हता की किंवा अजूनही बसत नाही की दादा आपल्यात नाहीत. त्यामुळं आमच्यासारख्याची आदरांजली अशीच राहील. दादांचे विचार चांगल्या पद्धतीने ठेवून आणि त्यांचा विकासात्मक दृष्टिकोन समोर ठेवून उद्याचं राज्य आणि उद्याचं आपलं शहर त्यांचं घड त्यांच्या विचारातून घडवण्यामध्ये आमच्यासारखा कार्यकर्ता सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून काम करेल आणि त्यांचं कर्तव्य पूर्ण करेल, हीच आदरांजली वाहण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
प्रशांत भाऊ, खरं तर तुम्ही अनेक वर्षे झाली दादासोबत आहेत, अशी एखादी आठवण आहे का की ती मनात चटका देऊन जाणारी अशी वाटते?
चटका देऊन दादा गेले हाच चटका आणि झटका आहे. त्यामुळं त्यांच्या तर आपल्या शहरात गल्लीबोळात दादांचा वैयक्तिक अनुभव असलेले कार्यकर्ते आहेत. ते कार्यकर्ते म्हणून नव्हे तर ते दादांचे भाऊ म्हणून आहेत, बहिणी म्हणून आहेत. आणि हे मी सांगायची गरज नाही, प्रत्येकाला अनुभव आहे, प्रत्येकाला. आणि त्यातल्या त्यात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना दादांच्या जवळकीमधले गे गेल्या दहा वर्षातले जे लोक होते त्यातला मी सुद्धा एक आहे. त्यामुळे माझे सुद्धा असंख्य अनुभव आहेत असे की दादांच्या शैलीतल्या असू द्यात, खाजगी गप्पांमधल्या असू द्यात, सार्वजनिक जीवनातल्या असू द्यात, त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण वैयक्तिक आमच्यासारख्यांकडे लक्ष देण्याच्या बाबतीतल्या असू द्यात, प्रत्येक त्यांच्या नजरेतल्या प्रत्येक माझ्याजवळचा माणूस, माझा मित्र, कार्यकर्ता, भाऊ याच्या नजरेतल्या दादा माझ्यासारख्यांनी पाहिलेले आहेत, अनुभवलेले आहेत आणि ते कधीही विसरता येणं शक्य नाही. परंतु त्यांनी दिलेली नजर, त्यांनी दिलेला दृष्टिकोन मात्र शंभर टक्के माझ्यासारख्याकडं आहे आणि अनेक कार्यकर्त्यांकडे आहे. त्यामुळं त्यांच्या नजरेतून माझं काम करत राहणं आणि समाजाप्रती ती सेवा करणं यासाठी मी कायम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या विचाराने राहण्याचा नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करीन.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.